तुला आता एवढ्या सकाळ सकाळ उठून तुला कोणी काम सांगितलं की पीठ हे करायला मळायला?
मी सांगितलंय मी.
का तुला कुठं नांगरा जायचे का?
नाही ना, घरात बसून खायचे तुमच्या जीवावर.
पुन्हा तुझं दुखणं वाढलेस पुन्हा आणखी. तुला मी त्या दिवशी सांगितलं तिचं काय काम असेल ते मला सांगायचं म्हणून.
पिट्टी बा, लय बोलू नका. पिट्टी बा, त्याला डबे करून द्यायचे तर उशीर होत या. मला बी काम आहे बरं, मी का बसून आहे का?
जगायला खायला लागते चपाती.
तुला चपाती खाणार दहा का?
इकडं लय असतंय.
आणि
मम्मी चपात्या करायली का नाही ग? उठली होती लवकर, म्हणजे पीठ मळू का मम्मी? मी म्हणलं मळा, गरम पाणी करा. तुम्हाला तर लय माया आहे बाई. जरी जरी मी लावलं तर काय करणार होते तुम्ही? एवढे मायाच्या होते त्याच्यावरचे कामं करीत सगळे. काय आता तिला चुलीपासलं शिकवायला ना, बाकीचं तर काय काम सांगत नाही.
पण संध्याकाळी त्याला सांगायचं एवढं सकाळ सकाळ काय काम असते?
ए झोप ग माय, उठ उठलंय बापाला कळ लागायली, उठ झोप. का आहे ते?
बास्कर उठी राधी का ती कमळते आता.
दे ठेवून.
आलास?
कधी चाललं नाही.
हातरुणाच्या घड्या घातलास?
एक तर गारवा एवढा मरणाचा पडलाय.
गारवा पडलाय मग कसं करायचं? गारवा पडलाय मग गारव्याचं आता मला बी शिलाईचं काम आहे, दिवसभर हाय. आता राडा मला बी सुधर नाही, मर्दाचा राडा दिवस एक बारीक काम उरक नाही. सकाळी लेकर आहे तर म्हणलं तुम्हाला डबे करून देते, तुम्ही जा 10 वाजायच्यात मी मशनीवर बसते, 10
वार
सोमवार.
वाजाय तुम्ही शाळेत, मी मशनीवर कपडे
काल.
बघा मित्रांनो, आज वार आहे सोमवार आणि नेमकंच नवीन वर्षाची यायला लागली एकादश आणि गुरुवार.
बिपडे धुवून.
तर व्हेजवाले इतके खुश आहेत ना आतेच, आणि नॉन व्हेजवाले इतके दुखी आहेत ना आतेच. मग मला तर इतका आनंद व्हायला लागलाय की मटण माशाच्या दिवशी काहीच नाही, नॉनव्हेज काहीच नाही. आमच्या मम्मीला तर काय नाही हो का. आजपासून जे काल पण नव्हतं खायचं, आज पण नाही खायचं, उद्या पण नाही खायचं, परवा पण नाही खायचं. 4-5 दिवस मम्मीला खायचं नाही.
ए नमुने हो तुम्ही का नाही, तुम्ही बिगर कामाचे नमुने आहोत. दुकानला जा एक जण.
जातो.
आता चहामध्ये आज चपात्या खायच्या, बाकीचा बाहेरचा लाड बंद करायचा.
बरं.
हा ते माहित नाही का आता ते कुठली तरी एक पोरगी मिली ती,
मुंबईची.
त्या बब्या तुमच्या नादाने इकडे आल्या खायला तरी ती पण चहामध्ये चपाती त्याला विचारायची.
त्याला बी आता सवय लावायची चहामध्ये चपाती आणि भाजी भाकर खाऊ घालायची पोटभर त्याला.
मम्मी, एका दिवशी
अहो, त्याला भूक लागली ना किती मनाने चपाती तुडू तुडू खाता या.
सगळं खात असतंय भुकाच्या आधीला.
एका दिवशी तर डायरेक्ट
तुम्हाला माहिती का रात्री नानानं काय केलं?
जरा मला रांगोळी टाकू द्या.
पप्पा, रात्री नानानं 2 किलो शेंगा आणलेल्या होत्या आणि 1 किलो 1 किलो त्यातच 2 किलो मिक्स होत्या बरं का, 2 किलो.
रांगोळी टाकल्याशिवाय मला भारी वाटत नाही त्याच्यावर.
मग नाना म्हणले 1 किलो 1 किलोचे हिशोब कर. मग मी बघा नाना काय, नाना म्हणले बबेला द्यायच्या शेंगा. मी करायला लागले की नाना गपचूप मुठ भरली या आणि बबेच्या हिशाकडे टाकली या, एवढी मोठी मुठ भरली. मग मी काय करते, सांगायचं शेंगा अशा आवळून घ्या जमून अशा तेवढ्या शेंगा.
सगळ्या शेंगा घेतल्या तिनं आवडून हलकं कुत्रीनं.
हो मी खाल्ले नाहीस का?
स्वतःच्याच पोटावर सगळं मारायचं सवय लागली.
खाल्ले नाहीस का? हसायला लागला, खाल्ले नाही शेंगा?
म्हणून
पिशवीत हात घालू घालू खायला लागला होतास की.
सगळं सगळं स्वतःच्याच पोटावर मारायची सवय लागली.
मी नाही बा, खायला होतच की. ओय, मी एकटे खात नाही बाबा, तिथं काय करू, मी एकटी खात नाही, ते सगळ्याला देऊन खाते.
फक्त तीन खाल्लेल्या कळालं का तुम्ही? ते चार पाच खाल्लेल्या. सगळ्यांना देऊन खाती आणि लगेच काढून घेते.
फक्त पप्पा राहिले खायचे.
मग मस्तपैकी वाटाणे सोलून बटाट्याची मस्तपैकी भाजी करायची चपात्यासोबत.
नाही नाही, मसुरीची डाळ आहे. मसुरीच्या डाळीमध्ये काय काय प्रोटीन आहेत का?
मसुरीचे
आपले हाडं मजबूत होते, तर पण आपलं रक्त स्वच्छ राहतंय, आपली स्किन ग्लो करते. मसुरीच्या डाळीने आमच्या सरनं सांगितले, मसुरीची डाळ जेवढी खाताल ना तेवढी आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे.
एवढं तीनच राहते.
ते दररोजच खाते.
भाजीपाला सगळेजण फवारायला लागलेत मित्रांनो, जास्त करून भाजीपाला नका खाऊ, डाळी खा.
मसुराची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ करून खा.
डाळीचं जास्त करून प्रोटीन आहे.
तुम्हाला आज लय पटी आणून ठेवली की तुमच्या आजीनं दिली तिकडून 4-5 4-5 किलो. खा की मग तीन टाइम.
बाबा एवढी भरणी दिली या, एवढीशी भरणी दिली या.
दुसरी आणून
काढते की रांगोळ. लिकीला काढ म्हणलं की तिचं काय नाही, तिचं आवरण्यातच वेळ जातोय,
कोणत्या बघ की
म्हणून तिला बसविलंय तिथं. त्यांचा गारवाच निघत नाही शाळेची गाडी उचल.
M N O P R.
आवरा आता पटापटा, तोंड बिंड धुवा, शाळे हे करा, मग सामान आणून द्या मला सगळं. चहाचं चहा टाका मला एक कप. तुम्हाला लय उशिरा असतंय, 10 वाजते तुम्हाला.
नाही नाही मम्मी, सगळ्यांच्या हक्क सोबतच.
मग जात होती हे आणून.
मम्मीच्या दोन चार होते. तर मम्मी ते कशी करते
कशी करते तुम्हाला करायलंय का?
त्या माहिती त्या मैत्रिणीला करायला.
दीदी तशी करते.
आज हप्ता असेल.
नाही धरा, नाही तर बसावं आता, मी काय कामाला नाही.
मम्मी मम्मी चला
मी कालच सांगितलंय तुम्हाला, आता आपल्याकडं काय रुपये नाही.
हाय ना इकडे
दुकानला बी जात
आपल्याला त्या मशनीचं पडलं या, आपल्याला ती बघायचं या.
शांत दूध जाणार.
आता सण आलाय संक्रांतीचा, मला 10-5 रुपये द्यायचे आहे तर ती उधारी दुकानची त्या ह्यांची केलेली आहे, त्या शिलाई मशनीची उधारी आहे माझ्या मागं सारायची.
जा की लवकर भावड्या दूध आणा आता चहा. मी दुकानला जायले. आता अर्धे बी असतं भावड्या दुकान.
वायद्यावर द्यावं लागतंय लोकाला, तोंडावर पाडायचं नसतंय.
आता यायला असेल ना गिरायक पिकअप फॉलचं का नाही?
हाय गिराईक, पण ती अजून इस्त्री नाही ना माझ्याकडं.
भावड्या जा की.
आता ते इस्त्रीचा टेबल कधी आणायचा आहे तुम्हाला? सगळ्या वस्तू घरात आहेत, पण फक्त करून द्यायचं नाही तुम्हाला पटकन. कळंबला जावं लागतंय, एकदा चक्कर मारायला लागते, अजून फॉल हे आणायला.
लय लय इस्त्रीला सगळंच गिरायक आहे, इस्त्रीला हाय, पिकोफॉलला हाय. आता काय संक्रांतीचा सण हाय, आता गुरुवारपासून गिराईक
मम्मी पैसे
भास्कर की राहू दे, ती मळती आता.
बघ तिला नाही इतकं का?
नाही. ती लय चव आणि ती न बापावनी चौलंगी आहे,
अगं मऊ मऊ मळायचं की बाई, तू सांगितलंस की मऊ मऊ मळ.
म्हणूनच म्हणलं बापावनी चौलंगी आहेस तू. तुमच्या दोघाच्या खुडीला मीच हाय खेटणार, म्हणून तुमच्या मागं दुखणे बी आहेत.
मळलं तरी तसंच, नाही मळलं तरी तसंच. अय, अगं तेल कोणी लावलं नाही? ती मम्मी लावते आता. अगं तेल लाव.
आवरा आवरा पटकन,
तेल लाव.
मला लय भूक लागली रे, मला एक बिस्किट आणून द्या, तुम्हाला चपात्या करून चहामध्ये खाऊ घाल.
बघा बाई, मम्मी स्वतःच खायली ती खाऊ दे आता.
मी मरू द्या रे लवकर, माझं काय नाही हो का, भुकी दुखायली असतं लय.
पैसा मत बोल. अरे उठा पटकन.
नाही भुकी लय दुखायली आज.
दी पैसे.
दवाखान्यात जायचं का?
दी पैसे दवाखान्याचं.
दुधाला पैसे तिथं माझं पाकिट आहे, त्याच्यातले 10 रुपये घेऊन जा.
ती मशीन उलटी फिरून इकडून असं चढायला बसलं.
लयच भुकी दुखायली, काय सांगू तुम्हाला, आज तुम्हाला काहीच करता येईना झालं.
मऊ मऊ खुर्ची आणून दे की पप्पा मम्मीला.
ती खुर्चीवाला आला की एखादी खुर्ची घेऊन
खुर्चीच घ्यावी लागणार आहे, स्टूल आहे पण त्यांना लयच होईल असं कुबड निघाल्यावर महाग मी लय दुखायला लागले आज तर. आज तर मला काहीच करायला झालं, पण आता जबरदस्ती आहे. आता संक्रांत होईपर्यंत काही म्हणायचं नाही. संक्रांतच कशाची 12 महिने हे सुरूच आहे. ते हप्त्याचं काय आहे ते बघा असतं. माझ्याकडे रुपये नाही. गेल्या वेळेस बाजार भागलेला, ह्यांच्याकडून 500 रुपये उसने घेतला बाजारला, ते शिलाई माझ्या कट झाली ती 500 रुपये. आता त्यांचे 7-8 ब्लाऊज होतं, आता 2-3 राहिलेत अजून. 3 पहिल्या ब्लाऊजात मेकअप झाले, 500चं कव्हर झालं, दुसऱ्या दिवशी हप्ता मीच भरलाय. आता बाकीचं तुम्ही बघायचं, लई नाटकं लावायची नाही, माणूस देले करायला नाही.
ते येतील माझ्या कामाचे एकदाच पैसे येतील.
मग एकदा आले तर तिकडं ती मग तिकडं मशनीवाल्याकडून त्या मशनीकडे पाठवा तुम्हाला, त्या मशनीची सारा किती सारता त्या मशनीचे 2 टप्प्याखाली देऊन टाकू वायद्याच्या अगोदर, म्हणजे कसं आपल्याला बी बरं पडतं. उगं कसं दुसऱ्या मध्यंतरी माणूस असते त्याला नग तोंडावर पाडायचं. मला ढासत लागली. आता लाडक्या बहिणीचे आले तर लय भारी आहे आपलं, तेवढं तेवढी वाकडी साडी तरी घ्यायची
का तिकडे 200 रुपये साडी घ्यायची.
नाही की होईल तेवढंच मावस भावाचं लग्न आहे ते साजरं एका साडीत, म्हणून म्हणायले घ्यावी.
मला पण ड्रेस घ्यायचा.
तुला ड्रेस आहे आता, थांब जरा. ड्रेसावर ड्रेसच मागायली ही एक चौलंगी.
मी देते ना जमा करून पैसे तुला, तू दे.
आणि दे मग 1000 रुपये दे तर हो येतोय तुला ड्रेस.
हा मी 1000 देते, तू 1000 दे.
कुठून देणार आहे ती सांग मला आधी. आमचाच बुकान आम्हालाच थुका लावतील.
माझ्याकडे बँकेमध्ये आहेत ती काय.
नाही तुझा बापा, तुझे पप्पा घेऊन देतील की तुला ड्रेस.
आज बँकेचं काम पडतं काय की मग हप्त्याला.
हा नाही नाही.
हा, बँकेचं काम नका तिला, तिच्या नका पैशावर हे टाकू. तिला ड्रेस घ्यायचा आहे, अजिबात नाही तिला ड्रेस.
तारीख तर काढू दे की ड्रेस तर काय तो टेन्शन गेली.
तुम्ही तसंच मानताव, तुम्ही नका मला काही सांगू. तुम्ही 12 महिने तीच मानताव.
मला हात दुखू द्या.
janu देऊ नको बघ पैसे तुला, माझी शपथ आहे.
आता काय द्यायला बघ मला.
मरू दे लवकर.
नका बा. काय पण कसं म्हणता बा?
दुसरी आणू चांगली.
नका.
चांगली आणू दे की janu त्यांना घराच्या बाहेर काढणार नाही तर घरातून पळविणार.